विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही, नाशवंत नाही. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, प्रवास हा मानवाचा अखंड आणि अव्याहतपणे चालूच असतो, तो कधीही थांबत नसतो. पहा ना, कॅलेंडरची जी पानं आहेत, जसं वर्ष बदलतं तसं काय होतं, हे जे कॅलेंडरची पानंही बदलतच राहतात. पण कॅलेंडरची कितीही जरी पानं बदलली तरीसुद्धा मानवाचा प्रवास थांबत नाही. हां, प्रवास थांबतो काही क्षणभरासाठी, फक्त ती विश्रांती घेण्यासाठीच, नाहीतर अखंड अव्याहतपणे मानवाचं कार्य हे चालूच असतं. काही क्षणासाठी थांबलं जातं ते मागे वळून पाहण्यासाठी, पण पुन्हा नव्याने तो प्रवास सुरू होत असतो. अखंड अव्याहतपणे चालत राहायचं असतं, चालत राहायचं असतं आणि जो पल्ला आहे तो गाठायचा असतो. आयुष्य म्हणजे असंच आहे ना, जे काही ध्येय आहे, उद्दिष्ट आहे, त्याच्यापर्यंत सतत चालत राहणं. संकटं तर येतच राहतात, पण त्यालासुद्धा डगमगायचं नसतं, पुढे चालत राहायचं असतं. पहा ना, आता वर्ष हे संपत आलेलं आहे. भिंतीवरचं कॅलेंडरसुद्धा आता उद्या 31 डिसेंबर नव्याने लागेल, नवीन कॅलेंडर असेल 2025. जरी कॅलेंडर भिंतीवरचं बदललं म्हणून माणसं बदलत नाहीत, बरोबर ना? हां, काही काळापुरती, काही वेळेपुरती थोडंसं क्षणभर एक विश्रांती असते. माणसं आहे तीच असतात, म्हणून काही त्यांचा स्वभाव बदलत नाही, फक्त कॅलेंडरची पानं बदलत असतात. काही आपण एक गोष्टी किंवा ध्येय ठरवत असतो, हां आता या वर्षात हे करायचं आहे, फक्त एवढंच असतं. ध्येय बदलली जातात. ध्येय बदलतं ते चांगल्यासाठी बदलतं, वाईट हेतू नसतो, तर प्रगती करायची असते, उन्नती करायची असते, या उद्देशानं काही नवीन ध्येय फक्त ठरवली जातात. आणि ध्येय ठरवत असताना आपण थोडासा पाठीमागचा मागोवा घेतो, काही क्षणभर थांबलेलो असतो तो पाठीमागचा मागोवा घेण्यासाठी. आपण काय कमावलं, आपण काय गमावलं हे पाहणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. कारण काय होतं पहा ना, आपण म्हणतो ना सहजच, ओ फिर नहीं आते, ओ फिर नहीं आते, गेले ते दिन गेले, आपण नकळत बोलून जातो. आणि पहा ना, गेलेले वर्ष कधी परत येत नसतंच, हे अगदी खरंच आहे, कारण ते गेलेलंच आहे ना. तो एक भूतकाळ असतो ना गेलेला, आणि भूतकाळ हा अगदी सांभाळत जपतच आपणाला वर्तमान काळाचा सुद्धा स्वीकार करायचा असतो. पहा ना, आणि बघता बघता आता 2024 हे साल संपत आलेलं आहे. आता 2025 चालू होईल आणि मग त्याचे स्वागत मग करायलाच हवं ना.
मग चला अगदी धूमधडाक्यात त्याचंही आपण स्वागत करूयाच. पण गेलेल्या वर्षालासुद्धा तेवढंच सलाम करणं गरजेचं आहे. असं नसताना वस्त्र वापरले फेकून दिलं, पण त्याचंसुद्धा उपकार मानणं गरजेचं आहे ना. त्यालासुद्धा नमस्कार करणं गरजेचं आहे. कधी काळी त्यानंही आपल्याला मदत केली वस्त्रानं, हे विसरून चालणार नाही ना. म्हणजे तसंच बरीचशी माणसं आपल्या आयुष्यात आलेली असतात आणि काही माणसं क्षणभरासाठी असतात आणि निघूनही जातात. पण ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहणं तर गरजेचंच आहे ना. काही क्षणासाठी का होईना पण ती मदत असेल ना, ती मदतसुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. ते जाणणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. काही प्रवासात लोकं भेटतात, काही येतात अशी माणसं आयुष्यात, पण ज्याने ज्याने आपणाला मदत केली त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे हा 31 डिसेंबर आहे. केवळ पार्टी सादर करणं, एन्जॉय करणं म्हणजे 31 डिसेंबर नव्हे, तर 31 डिसेंबर म्हणजे ज्यांनी ज्यांनी आपल्या आयुष्यात येऊन आपणाला सहकार्य केलं, आपणाला घडवलं, त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करण्याचा तो दिवस आहे, म्हणजे तो 31 डिसेंबर आहे. मग प्रवास चालू असताना प्रवासात आपणाला कोण कोण भेटलं या आयुष्याची याची यादी करणंही गरजेचं आहे ना. ज्यांनी ज्यांनी आपणाला मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे, ज्यांनी सल्ला दिला, ज्यांनी मार्गदर्शन केलं, ज्यांनी योग्य मार्ग दाखवला, त्यांच्यासाठी तो दिवस असतो 31 डिसेंबर. हा आदर व्यक्त करण्याचा आहे, एन्जॉय करणं नव्हे. हा एन्जॉय तर कराच, पण आदर व्यक्त करणंही तितकंच गरजेचं आहे. काही नवीन लोकांना घेऊन एन्जॉय नाही करायचा, तर जे पाठीमागची जे काही लोकं होती ज्यांनी आपणाला सहकार्य केलं, मदत केलं, त्यांचीसुद्धा आठवण करायचं आहे. त्यांनाही तुम्ही अवश्य बोलावं. हल्ली फार हे फार विचित्र प्रकार चालू आहे, एन्जॉय करणं, पार्टी वगैरे करणं हा ठीक आहे, पण जे काही जुने लोक आहेत त्यांनाही बोलवा, त्यांना त्यामध्येही सामील करून घेणं गरजेचं आहे. पण गेलेल्या वर्षामध्ये आपण काय कमावलं गमावलं हे जाणायला पाहिजे ना. हिशोब तर हवाच ना, तरच मग वागण्याचा, बोलण्याचा, राहण्याचा, परिस्थितीचा मग ताळतंत्र आपल्याला लागत असतो आणि बसत असतो. आणि या 2024 सालामध्ये बरंच काही आपण मिळवलेलं आहे. काही नाती मिळवली, नवीन जल्लोष उत्साह मिळवला, बरंच काही आपण गमावलेलंही आहे. आणि मग या गोड कटू आठवणी सोबत घेऊनच 2025 सालाचं आपणाला स्वागत करायचं आहे. काही गोष्टींचं स्मरणही करणं गरजेचं आहे.
पहा ना, काही आपले नातेवाईक अगदी जवळचे हृदयाचे होते, ते आपणाला सोडून गेले आहेत. त्यांनाही त्या दिवशी जरूर आठवण करणं गरजेचं आहे, कारण त्यांच्यामुळेच तर आपण इथं आहोत. त्यांना विसरून मुळीच चालणार नाही, हे सतत ध्यानात ठेवावं. जेव्हा आपण पुढे जातो, पण पुढे जात असताना पाठीमागच्याने केलेले जे सहकार्य असतं, जे कोणी असेल त्यांना विसरून मुळीच नाही चालणार आहे. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं गरजेचं आहे. पहा, तुम्हाला विचार कसे वाटतात अवश्य सांगा. पहा, आपण संकल्प करतो, बरेच संकल्प करतो, पण सगळेच संकल्प कुठे पूर्ण होतात? मग संकल्प पूर्ण नाही झाले म्हणून नाराज कशाला व्हायचं? पाठीमागचे राहिलेले जे काही संकल्प आहे ते या वर्षात पूर्ण करायचा आपण प्रयत्न करायचा आहे आणि एकमेकाला सहकार्य करत, मदत करतच पुढे जायचं आहे. केवळ माझा संकल्प, माझंच उद्दिष्ट मला पूर्ण करायचं असं नाही, तर दुसऱ्यालासुद्धा सहकार्य करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. मग आयुष्याच्या या प्रवासात बऱ्याच अशा गोष्टी आहेत, या गोष्टींना सोबत घेऊन एकमेकाचा हात धरून आपणाला पुढे जायचं आहे. केवळ आपला स्वार्थ नव्हे तर इतर चार लोकांनाही सोबत घेऊन आपणाला पुढे जायचं आहे. तरच आपलं ध्येय चांगलं असेल, उद्दिष्ट चांगलं असेल आणि आपणाला आनंद लाभेल. भूतकाळ जो आहे त्याची सांगड आपण वर्तमान काळाशी घालायची आहे. का असं नाही आहे वर्ष संपलं म्हणताना चला ज्यांनी सहकार्य केलं त्यांना विसरून चला, आता नवीन आपण काही नातेगोती, असं नसतं. तर लगेच अशा कोणत्याही गोष्टी विसरायच्या नसतात. पाठीमागची गोष्ट विसरून नाही चालायची, ती सतत ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. ज्याने ज्याने सहकार्य केलं असेल, मदत केलं असेल त्यांना मनापासून धन्यवाद देणं गरजेचं आहे. त्यांचे आभार मानणंसुद्धा तेवढेच गरजेचे आहे. हे विसरून तर मुळीच चालणार नाही. चला मग आयुष्याचा प्रवास हा असाच पुढे तुमचा अव्याहतपणे चालू राहू दे. काही क्षणभरासाठी विश्रांती घ्या आणि पुन्हा तेवढ्याच जोमाने पुढे चला आणि प्रवास तुमचा सुरू ठेवा. चला, कसे वाटले विचार अवश्य सांगा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवतसुद्धा राहा. आणि हो, जे वर्ष जाणार आहे, संपणार आहे 2024, त्यालाही सलाम आहे आणि येणाऱ्या वर्षाचंसुद्धा तेवढंच आपण स्वागत करत आहोत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा या नवीन वर्षावर. चला.